ही जी जागा आहे या जागेमध्ये साधुग्राम आपण करतो. एकोणीसशे त्र्याण्णव पासून रिझर्वेशन आहे. तीन लाही केलं, पंधरा लाही केलं, आताही आपण करणार आहोत. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे दोन हजार दोन साली माझ्याकडे आत्ता ठराव आहे. दोन हजार दोन साली महानगरपालिकेने ठराव केला होता ही जागा अक्वायर करायचा. किती पैसे लागणार होते माहिती आहे? तेव्हाच्या किमतीप्रमाणे सात कोटी रुपयात ही चौपन्न एकर सगळी जागा ही अक्वायर होणार होती. ठीक आहे, राज्यकर्त्यांना वाटलं नाही, त्यांनी केली नाही. त्यानंतर आपण जर या साधुग्रामच्या जागेचा विचार केला तर आता माझ्याकडे दोन गुगल मॅप आहे. हा गुगल मॅप आहे, हा दोन हजार चौदा पंधराचा गुगल मॅप आहे. इथे कुठे झाडं आपल्याला दिसतात का बघा. कोणीही गुगलवर जाऊन हा मॅप काढू शकतो. हा दोन हजार चौदा पंधराचा गुगल मॅप आहे आणि हा दोन हजार वीस एकवीसचा गुगल मॅप आहे आणि त्यानंतर पंचवीसचा हा दोन हजार तेवीस चोवीसचा गुगल मॅप आहे. याच्यामध्ये आपल्याला ती सगळी झाडं दिसतात. ही जी झाडं आहेत ना या ठिकाणी लागलेली, ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पन्नास कोटी वृक्षारोपणाचा आपण निर्णय केला आणि त्याआधी आपल्याकडे आपण ज्यावेळेस जागा शोधून काढल्या कुठे वृक्षारोपण करायचं आहे, नाशिक महानगरपालिकेत आपली सत्ता होती, आपल्या लोकांनी निर्णय केला की या ठिकाणी वृक्षारोपण करायचं, रिकामी जागा आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं. ती ही वृक्ष आहेत, त्यातली काही मोठी जुनी वृक्ष आहेत, काही आपण वृक्षारोपण केलेली आहेत आणि काही झुडपं आहेत. पण मी तेवढंच सांगून तुम्हाला थांबणार नाही. माननीय राजसाहेब, उद्धव साहेब हे या ठिकाणी येऊन गेले. या महानगरपालिकेवर ज्यावेळेस त्यांचं राज्य होतं त्यावेळी सोळा चार दोन हजार सोळा हा महानगरपालिकेचा ठराव आहे. सोळा चार दोन हजार सोळा राजसाहेब आपले महापौर होते, आपली महानगरपालिका होती आणि त्या ठिकाणी काय म्हटलंय, चौपन्न एकर जागा विना वापर पडून आहे, त्याच्यावर खुले महानतळ, मनोरंजन, सर्कस, खेळाचं मैदान, वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव या सगळ्या करता आणि मग चौपाटी, नवीन नर्सिंग कॉलेज या सगळ्या करता याचा उपयोग करून यातनं पैसे महानगरपालिकेला कमवता येतील म्हणून कमर्शियल उपयोग करण्याकरता माननीय राज ठाकरे साहेब महानगरपालिकेत आपली सत्ता असताना सोळा चार दोन हजार सोळा रोजी तुम्ही हा ठराव केला. त्यानंतर आमची सत्ता आली. आमची सत्ता आल्यानंतर आम्ही कमर्शियल वापर नाही केला, आम्ही त्या ठिकाणी झाडं लावली आणि झाडं लावून त्या ठिकाणी त्याला हिरवगार केलं. आणि आज पुन्हा एकदा सांगतो, गिरीश भाऊंनी सांगितलंय आम्हाला कुठली मोठी झाडं तोडायची नाहीत, काही झुडपं आहेत ती झुडपं त्या ठिकाणी तोडायची आहेत. पण त्याही संदर्भात आता उच्च न्यायालयामध्ये केस चाललेली आहे, त्यामुळे उच्च न्यायालयाचा जो निर्णय असेल आम्हाला मान्य असेल. आम्ही झाडं लावणारी लोक. मी गिरीश भाऊंचं अभिनंदन करेन. वीस हजार अशी झाडं गिरीश भाऊंनी आणली की जी तीन वर्षाची पाच वर्षाची झाडं आहेत, पुढच्या पाच वर्षामध्ये ज्या ठिकाणी झाडं लागली आहेत तिथे जाऊन भेटल्यानंतर असं आपल्याला वाटेल की वीस वर्षापूर्वी हे वन लावलं आहे का, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी काम केलंय. आणि म्हणून कुंभमेळा तर करायचा आहे, पण या ठिकाणी हे जे डावे लोक आले आहेत, हे जे लोक या ठिकाणी सांगतायत की साधू येऊन या ठिकाणी चिली मोडतात, त्यांना आमच्या धर्माबद्दल माहिती नाही, त्यांना आमच्या संस्कृतीबद्दल माहिती नाही, त्यांना सनातनबद्दल माहिती नाही, त्यांना हे माहिती नाही. अरे अनादी काळापासनं या नाशिकच्या तीरावर या ठिकाणी कुंभमेळा होतो. हा कुंभमेळा हा केवळ काही लोकांचा उत्सव नाही आहे, हा कुंभमेळा संस्कृतीचं दर्शन आहे. जी संस्कृती अति प्राचीन अशा प्रकारची संस्कृती आहे, त्याची प्राचीन संस्कृतीचं दर्शन म्हणजे कुंभमेळा आहे. आणि तुमच्यासारखे किती लोक आले तरी हा कुंभमेळा बंद पडणार नाही. अरे औरंगजेबाने प्रयत्न करून पाहिला, तो कुंभमेळा बंद करू शकला नाही. आणि आता कोणत्या औलादी आल्या त्या सांगतात अकबराने कुंभमेळा सुरू केला. त्या औलादींना सांगतो, अरे जेव्हा अकबराच्या बापाचा बाप बापाचा बाप बापाचा बापही पैदा झाला नव्हता तेव्हाही याच नाशिकमध्ये या ठिकाणी कुंभमेळा होत होता. त्यामुळे अशा प्रकारच्या नालायकांना त्यांची जागा दाखवून देण्याकरता आज आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे.